नमस्कार, POLITY WITH DR UGALE या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. भारतीय राजकीय व्यवस्थेचा उद्देश हा आपण आज चर्चा करणार आहोत. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेच्या तिसऱ्या भागामध्ये भारतीय राज्यव्यवस्थेचा उद्देश स्पष्ट करण्यात आलेला आहे. प्रत्येक शासनाची निश्चित ध्येय किंवा उद्दिष्ट असतात. हा निश्चित ही ध्येय किंवा उद्दिष्टे साध्य करणे हे शासनाचं महत्त्वाचं कार्य असते की ज्या माध्यमातून एक कल्याणकारी राज्याची निर्मिती होत असते. तर या राजकीय व्यवस्थेमध्ये महत्त्वपूर्ण उद्देश आहे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. न्याय हा समाजासाठी अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. न्याय म्हणजे काय, तर न्याय म्हणजे व्यक्तीच्या वर्तणुकीचा समाजहिताशी मेळ बसणे. व्यक्तीचं वर्तन असं असलं पाहिजे की जे समाजाच्या उन्नतीच्या दृष्टीने योग्य आणि सुयोग्य अशा स्वरूपाचं असलं पाहिजे. तर न्याय हा देशामध्ये सामाजिक स्वरूपाचा न्याय प्रस्थापित करायचा आहे. तर सामाजिक न्याय म्हणजे काय, देशाची जी परिस्थिती होती या परिस्थितीमध्ये किंवा एकंदरीत ज्या पद्धतीचा भेदभाव किंवा सामाजिक विषमता होती ही विषमता नष्ट करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य सामाजिक क्षेत्रामध्ये झालं पाहिजे या दृष्टीचा प्रयत्न घटनाकारांनी केलेला आहे. आर्थिक स्वरूपामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या न्याय प्रस्थापित करण्याचं कार्य आर्थिक न्यायाच्या दृष्टीने केलेलं आहे. तर राजकीय स्वरूपाचा न्याय म्हणजे लोकांना राजकीय स्वरूपाचा हक्क मिळाला पाहिजे, मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे, निवडणुकीला उभं राहण्याचा हक्क मिळाला पाहिजे. या दृष्टीने न्याय अशा स्वरूपाचे राजकीय न्याय प्रस्थापित होण्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वपूर्ण जी काही बाब आहे ही घटनाकारांनी स्वीकारलेली आहे. या दृष्टीने देशामध्ये असणारा भेदभाव असो किंवा मिळणारी समान संधी असो किंवा देशामध्ये असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या असणारी विषमता असो, ही दूर करण्याचा प्रयत्न न्यायाच्या माध्यमातून प्रस्थापित झालेला आपल्याला किंवा केलेला आपल्याला दिसून येतो. आणखी एक दुसरा महत्त्वाचा उद्देश भारतीय राजकीय व्यवस्थेचा आहे तो म्हणजे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, तर व्यक्तीच्या वर्तनावर उचित आणि योग्य पद्धतीचं बंधन ठेवून त्याचं वर्तन समाजहिताशी ठेवणं आणि व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याची समान संधी प्राप्त करून देणे या दृष्टीने देशामध्ये स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर स्वातंत्र्य हे कशाचं आहे, तर विचार, उच्चार, श्रद्धा, धर्म, उपासना याबाबत स्वातंत्र्य देऊन प्रत्येकाला आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास साधता यावा या दृष्टीने स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा उद्देश तो म्हणजे समता. समता म्हणजे सारखेपणा नाही, तर मानवनिर्मित भेदभाव जो आहे हा भेदभाव दूर करण्याचं महत्त्वाचं कार्य समता या तत्वाचं आहे. तर देशामध्ये असणारी जी काही सामाजिक स्वरूपाची जी काही विषमता आहे हे विषमता नष्ट करणं हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट या समताचं आहे. समता म्हणजे व्यक्तीच्या दर्जा आणि त्यानुसार त्याला संधी ही समतेच्या तत्वामध्ये अभिप्रेत असणारी महत्त्वपूर्ण बाब दर्जा आणि संधीबाबत समता ही भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारलेली आहे. आणखी तिसरा महत्त्वाचा एक मुद्दा आहे तो म्हणजे बंधुता. आज देशाची राष्ट्रीय एकात्मता, अखंडता अबाधित ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य प्रत्येक भारतीयाचं आहे. भारत हा विविधांगी असा देश आहे आणि या देशामध्ये विविध धर्म, पंथ, जातीचे लोक राहतात. यामुळे सर्वांमध्ये बंधुभावनेची भावना तयार झाली पाहिजे. ते म्हणजे आम्ही सर्व एक आहोत आणि एक म्हणजे भारतीय आहोत. ही भारतीयत्वाची जाणीव केवळ बंधुत्वामुळेच येऊ शकते. म्हणून बंधुतेचा स्वीकार हा भारतीय राज्यघटनेमध्ये प्रामुख्याने केलेला आहे. तर अशा पद्धतीने भारतीय राजकीय व्यवस्थेमध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या महत्त्वपूर्ण उद्देशाचा स्वीकार आपण केलेला आहे. तर अशा पद्धतीने ही भारतीय राजकीय व्यवस्थेची उद्दिष्टे स्पष्ट होतात. आपणास राज्यशास्त्राची आणखी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या POLITY WITH DR UGALE या यूट्यूब चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि खालचं बेल आयकॉन हे बटन दाबा आणि जास्तीत जास्त नवीन नवीन प्रकारचे जे व्हिडिओ आहे हे व्हिडिओ तुम्ही पहा. धन्यवाद.